फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा शिक्षण संस्थेच्या मूकबधीर विद्यालयामध्ये वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ सुनीता नेवसे, संस्थेचे कार्याध्यक्ष कृष्णाथ उर्फ दादासाहेब चोरमले, सचिव सौ वैशाली चोरमले, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, फलटण नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सभापती किशोर तारळकर, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, कुणाल खलाटे, निखिल डोंबे आदींची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त मिलिंद नेवसे यांना महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर, युवा नेते श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, ज्येष्ठ नेते दत्तोपंत शिंदे, माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ फुले, श्रीराम कारखान्याचे संचालक महादेव माने, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, किरण दंडेले, सुनील गरुड, फलटण नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर तारळकर, कुणाल खलाटे, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, निखिल डोंबे, शिवराज फडतरे, प्रणव चमचे, डॉक्टर श्रीकांत मोहिते, कल्याण काटे, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन रणवरे, संजय देशमुख आदींसह सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.